सर्वांना नमस्कार. आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा? चालेल, काय हरकत नाही. खरं तर क- हे तातडीचा फेसबुक लाईव्ह घेण्याचं कारणच तसं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं फेसबुक लाईव्ह घेणं नितांत गरजेचं झालेलं होतं. शिक्षक समन्वयक समन्वयकांपैकी बऱ्याच जणांनी फेसबुक लाईव्ह घेतलेला आहे, परंतु आज मलाही आपल्यासोबत बोलावंसं वाटलं, त्याच्यामुळं हे फेसबुक लाईव्ह या ठिकाणी करत आहे. ही जे आता हा जो क हे फेसबुक लाईव्ह आहे, जास्तीत जास्त ग्रुपला पहिले शेअर करा, म्हणजे लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट क जाईल, कारण हे शेअर होणं नितांत गरजेचं आहे. बांधवांनो, आपण आता कुठलाही वेळ न घाल दौडता हे फेसबुक लाईव्ह लाईव्हला सुरुवात करतोय. खरं तर आत्ताचं जे फेसबुक लाईव्ह येण्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते कारण आहे की आपला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आलेला आहे, या शासन निर्णय आल्याच्या नंतर खरं तर त्याच्यानंतर लागलीच क इलेक्शन घोषित झालं. इलेक्शन घोषित झालं आणि नवीन गव्हर्मेंट फाउंड झालं.
गव्हर्मेंट फाउंड झाल्याच्या नंतर काही जणांनी वावड्या उठवल्या, त्याच्या त्याच्यावरही मी एक पे लाईव्ह केलं होतं की काही ज जणांनी ज्या वावड्या उठवल्या होत्या की आम्हाला निधीची तरतूद अद्यापही झालेली नाही निधीच्या संदर्भामध्ये, आणि आमचा आम्हाला आत्ताच त्याच्या संदर्भामधलं वेतन हे टाकता येणार नाही किंवा अनुदान घेता येणार नाही अशा प्रकारचं बऱ्याच जणांनी सांगितलं. आणि त्या दिवसापासून माझ्या बांधवांमध्ये एक प्रकारचं भीतीचं आणि संभ्रमाचं वातावरण तयार झालं. खरं तर हे संभ्रमाचं वातावरण तयार क व्हायलाच नको होतं. आपला जो शासन निर्णय आहे या या शासन निर्णयाचं मी सुरुवातीच्या एका फेसबुक लाईव्हमध्ये अतिशय सविस्तर अशा प्रकारचं विश्लेषण केलेलं होतं आणि त्यामध्ये एक स्पष्टपणानं सांगितलेलं होतं की आपल्याला सध्या निधीपेक्षाही महत्त्वाची जर गो गोष्ट कुठली असेल तर आक चौदा मा चौदा ऑक्टोबरचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये दिलेली सगळ्यात महत्त्वाची कंडिशन, तर ही कंडि मोबाईल सायलेंट करा तुमचा असा असा मॅसेज क म्हणजे काय आवाज रिफ्लेक्ट होतोय का? आवाज बरोबर येतोय ना सगळ्यांना? फक्त हो म्हणून थोडंसं उत्तर द्या ना एकदा, कारण अविनाश देशमुख सरनं सांगितलं मोबाईल सायलेंट करा तुमचा, असा कसा मॅसेज झालेला आहे. हां, तर क मी सांगत होतो की याच्यामध्ये या शासन निर्णयामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी कंडिशन टाकलेली आहे या कंडिशनमध्ये या कंडिशनमध्ये ही कंडिशन जी आहे ती कंडिशन अशा प्रकारची आहे की आपल्या चोवीस पंचवीसची जी संच मान्यता आहे ही संच मान्यता झाल्यानंतर या संच मान्यतेमध्ये जे पद येतील या पदांना कितीही पदं येवोत, त्याच्यामध्ये वाढीव असतील तर वाढीव पदं, कमी झाले असतील तर कमी पदं, या पदांना पुढील वाढीव टप्पा किंवा नवीन वाढीव नवीन टप्पा या सर्व शाळांना लागू होईल. आता याच्यामध्येच दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली होती आणि ती महत्त्वाची गोष्ट अशा प्रकारची आहे. दुसरी एक महत्त्वाचा का मुद्दा याच्यामध्ये सांगितलेला होता आणि तो का अशा प्रकारचा आहे की या शासन निर्णयामध्ये मध्ये स्पष्टपणानं उल्लेख केलेला आहे की तो उल्लेख असा आहे की तेहतीस एकसष्ट, बत्तीस एकसष्ट, पाचशे अकरा आणि जेही आपल्यासाठीचे हेड आहेत या हेडसाठी या हेडमधूनच या क कर्मचाऱ्यांचा किंवा या शाळाचा वेत वेतन भागवायचं आहे. आता या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत बांधवांनो, कुठकुठल्या की एक पहिली संच मान्यता आणि दुसरी हेड दिलेले आहेत, या हेडमधूनच यांचा खर्च भागवायचा आहे. मग त्या हेडमध्ये पैसे आहेत की नाही हा मुद्दाच गौण आहे. तो मुद्दा एकदम कमी महत्त्वाचा मुद्दा आहे असं आपण समजायला काहीच अडचण नाही. त्याचं मी नंतर विश्लेषण करणारच आहे. तर आता हे संच मान्यता म्हणल्याच्या नंतर चोवीस पंचवीसची संच मान्यता ही सगळ्यात महत्त्वाची अट आहे. मग या चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमध्ये आतापर्यंत आपल्याला संच मान्यता का भेटल्यात का? माध्यमिक आणि प्राथमिकच्या शाळांना संच मान्यता भेटल्यात का? तर भेटल्या नाही. ऑनलाईन असून सुद्धा या संच मान्यता भेटल्या नाही. ज्युनियर कॉलेजच्या जवळपास महाराष्ट्रातल्या जवळपास सगळीकडच्या संच मान्यता क्लिअर झालेल्या आहेत. मग जर संच मान्यता प्राथमिक आणि माध्यमिकची जर संच मान्यता जोपर्यंत हे देणार नाहीत तोपर्यंत हे अनुदान वितरणाच्या आदेशाचं किंवा चौ चौदा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाचं चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणीच करणार नाहीत का? तर बांधवांनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की खरा खऱ्या अर्थानं सरकारनं तर आपल्याला दिलेलं आहे, शासनानं ही गोष्ट क स्पष्टपणानं सांगितलं की आम्ही तुम्हाला हे अनुदान दिलेलं आहे, परंतु प्रशासनातले काही जे अधिकारी आहेत आणि विशेष करून पुणे स्तरावरचे जे अधिकारी आहेत, पुणे स्तरावरचे अधिकारी मात्र जाणीवपूर्वक आपला हा अनुदानाचा प्रश्न प्रलंबित ठेवण्यासाठीचा प्रयत्न करत आहे.
कारण या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणानं सांगितलेलं आहे, हा शासन निर्णय येताच सात दिवसाच्या आत उप संचालकांनी अंमलबजावणीसाठीचं पत्र हे उपसंचालकाच्या नावानं आणि शिक्षण अधिकाऱ्याच्या नावानं काढणं नितांत गरजेचं होतं. परंतु यांनी क त्याच्यामध्ये कुठलं कुठला एक खोडा घातला तर संच मान्यता नाही, यांच्या संच मान्यता नाहीत म्हणून आम्ही अनुदान वितरणाच्या अंमलबजावणीचं पत्र काढ काढत नाही असं संचालकाचं वारंवार म्हणणं आहे. आम्ही त्यांना ब बऱ्याच वेळाला मी स्वतः बोललेलो आहे, संपत सूर्यवंशी साहेबालाही बोललो, शरद गोसावी साहेबालाही बोललेलं आहे की तुम्ही अनुदान वितरणाच्या आदेश म्हणजे या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचं पत्र का काढत नाही, तुम्ही आदेश का देत नाही? तर त्यांचं म्हणणं आहे संच मान्यता झाल्या नाही. अरे मग संच मान्यता झाल्या नाही तर ह्या संच मान्यता करून घेण्याचं काम कोणाचं आहे? ते आमचं काम आहे का? तुमच्या केंद्र प्रमुखाच्या लॉगिनला महिना महिना दीड दीड महिना तुम्ही एक संच मान्यता ठेवता आणि परत सांगता की संच मान्यता झाल्याशिवाय आम्हाला देता येणार नाही. एका बाजूला ऑफलाईनच्या संच मान्यता ज्युनियर कॉलेजच्या ज्या आहेत ह्या संच मान्यता पूर्ण झाल्या आणि तुमचं ऑनलाईन असताना एका क्लिकवरचं काम असताना तुम्ही त्या संच मान्यता प्रलंबित ठेवता, म्हणजे हे कशासाठी चाललंय हे? मित्रांनो, हे खडा खऱ्या अर्थानं आपल्या विरोधातलं षडयंत्र हे दुसरं तिसरं कोणी केलेलं नसून हे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचे अधिकारी आपल्याला सहकार्य करू इच्छित नाही. अरे जर संच मान्यता जर आपल्या झाल्या, दोन दिवसामध्ये जर संच मान्यता झाल्या तर त्याच दिवशी आपण अनुदान वितरणाच्या आदेशाचं पत्र काढायला लावूत बांधवांना. आणि एकदा जर का कोणाचा अनुदान वितरणाचा आदेश जर एकालाही जर भेटला ना तर तुम्हाला मी हा मस्के शिवराम मस्के छाती ठोकपणानं सा सांगेल, तुमचं पेमेंट काढण्याची जिम्मेदारी शिवराम मस्केची, त्याच्यात निधी असो किंवा नसो. अरे आता फेब्रुवारी महिना लागलेला आहे, मार्च एंडिंगमध्ये मायनसमध्ये वेतन काढल्या जातात, माहीत आहे का तुम्हाला? मायनसची तरतूद आहे वेतन काढण्याच्या संदर्भातली मार्च एंड एंडिंगमध्ये. मग मायनसमध्ये जर वेतन निघणार असतील तर शंभर टक्केचे आपले वेतन निघू शकतात, कशाला निधीची गरज आहे? म्हणजे काहीतरी आपलं कारण सांगायचं की निधी निधी नाही, निधी नाही, निधी नाही. अरे निधी तुम्हाला शासन निर्णयात कुठं सांगितलंय निधीची गरज आहे म्हणून? हजार वेळाला मी अगोदरही सांगितलंय सगळ्यांना, अरे बाबा निधीच्या नावानं तुम्ही बोंबाबोंबच करू नका. बोंबाबोंब करायची ना तर संच मान्यता आणि अनुदान वितरणाच्या आदेशाच्या बाबतीमध्ये बोंबाबोंब करा.
खरं तर एवढ्या दिवस आता तुमची या बाबतीमध्ये मी माफी मागतोय, खरं तर सगळ्यांची माफी मागतोय, कारण माझं माझ्या माझ्याकडे बांधकाम सुरू होतं. गेल्या वर्षभरापासून मी त्याच्या त्याच्या परेशानीमध्ये होतो. गेल्या एकोणीस तारखेला शाळेचं शाळेच्या इमारतीचं वास्तूचं उद्घाटन झालं, त्याच्यानंतर रिलॅक्स झालोय सध्या. आता कुठं रिलॅक्स झालो, रिलॅक्स जसाही झालोय तसे तीन आंदोलनं आतापर्यंत लावले, एकोणीस तारखेपासून ते आजच्या तीन तारखेपर्यंत. आता सगळ्यात मोठं आणि आपल्या अनुदानाच्या संदर्भातलं आंदोलन जे आहे ते आंदोलन आहे पुणे या ठिकाणी, आणि ते आहे परवाच्या दिवशी पाच तारखेचं आंदोलन. पाच तारखेचं आंदोलन म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी जाऊन संचालकाला, दोन्ही संचालकाला घेराव टाकायचा आहे आपल्याला. घेराव काय टाकायचा आहे तर बेटे हो, तुमच्या तुम्ही एक तुमची जिम्मेदारी आहे संच मान्यता करण्याची. आम्हाला सांगायचं नाही सेल्फ फायनान्सच्या संच मान्यता इथं लॉग इनला प्रलंबित आहेत म्हणून. काय घेणं देणं आहे आम्हाला सेल्फ फायनान्सच्या संच मान्यतेची? काय घेणं देणं आहे आम्हाला अनुदानितच्या संच मान्यतेशी? आमच्या सगळ्या कांशता अनुदानित बांधवांच्या संच मान्यता तुमच्या लॉग इनला येऊन पडल्यात ना तिथं. तुम्हाला फक्त एक क्लिक मारायची आहे आणि एका क्लिकवरती त्या सगळ्या संच मान्यता खाली येणार आहे. ते एक क्लिक करा आणि दुसऱ्या बाजूला आमच्या अनुदान वितरणाच्या आदेशाच्या संदर्भात अंमलबजावणीचं पत्र काढा. या दोन मागण्याच आपल्यासाठी महत्वाच्या आहे. आणि या जर दोन मागण्या या दोन चार दिवसामध्ये जर फायनल झाल्या नाहीत बांधवांनो, तर कदाचित खूप मोठा आपल्यावर अरिष्ट निर्माण ओढवू शकतंय. त्याच्यासाठी काही झालं तर कुठलीही परिस्थिती असली तरीही कोणीही कुठलंही कारण सांगू नका. तुम्हाला वाटतंय ना की अनुदानाचा पुढचा टप्पा आपल्याला भेटला पाहिजे, वीस ज्याला काहीच नाही त्याला वीसचा टप्पा, ज्याला चाळीसचा आहे त्याला साठचा टप्पा, ज्याला साठचा आहे त्याला ऐंशीचा टप्पा, ज्याला वीसचा आहे त्याला चाळीसचा टप्पा. जर हे जर वाटत असेल तर उद्या सगळ्यांनी नियोजन करा, वाटल्यास आजच नियोजन करा की परवाच्या दिवशी पुणे या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. संचालकालाही वाटलं पाहिजे की नेमका हे लोंढा आला कुठून आणि कसा आलाय ते, कारण संचालकाची चूक आहे या ठिकाणी. कुठल्याही शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम किंवा त्या अंमलबजावणीचे आदेश काढण्याचं काम हे पहिले संचालकाचं आहे. आमच्या लातूरचा उपसंचालक मोरे साहेब, गणपत मोरे साहेब यांनी खरं तर संच मान्यता झाल्या ज्युनियरच्या डायरेक्टली अनुदान वितरणाच्या आदेशाचे पत्र दिले होते. अनुदान वितरणाच्या आदेशाचं पत्र दिल्याच्या नंतर त्यांना शोकॉज नोटीस दाखवण्यात आली, काढण्यात आली की तुम्ही अनुदान वितरणाचे पत्र का दिलेत म्हणून.
आणि हे कोण करणार होता तर संचालक होता. म्हणजे संचालक इतकं नादान झालेत का की तुमच्या खालचा अधिकारी एखादा पत्र काढतो, तो ते बरोबर ते काम करण्याचा का प्रयत्न करतो आणि तुम्ही मात्र केवळ आमचे आदेश नाहीत म्हणजे वरिष्ठांचे आदेश नाहीत म्हणून त्याला शोकॉज नोटीस दाखवता त्या व्यक्तीला. हे केवळ बांधवांनो ही गोष्ट लक्षात घ्या, कारण या बाबतीमध्ये कुठल्याही स्वरूपामध्ये आपल्या संच मान्यता होणं नितांत गरजेचं झालेलं आहे. आणि ज्युनियरच्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, ज्युनियरवाले जेवढे उच्च माध्यमिक उच्च माध्यमिकचे लोक आहेत या सगळ्यांनी, कारण या उच्च माध्यमिकच्या तर सगळ्या संच मान्यता झाल्यात ना, मग उच्च माध्यमिकच्या आम्हाला कोणाला भेटलं तरी काही अडचण नाही. सध्या या अनुदान वितरणाचा वितरणाचा पहिला टप्पा कोणी असलं तरी काही हरकत नाही, परंतु त्याला भेटणं नितांत, हा टप्पा भेटणं नितांत गरजेचा झालेला आहे. यायचं षडयंत्र काय चाललेलं आहे तुम्हाला माहीत आहे का? आता बोर्डाचं जे आपण निर्णय बोर्डाच्या विरोधात जे आंदोलन लावलं मागच्या मला वाटतंय सत्तावीस तारखेला ते आंदोलन लावलेलं होतं. कशासाठी? मला त्या बाबतीतही बऱ्याच जणांनी प्रश्न केले की सर आपलं अनुदानाचं सोडून बोर्डाच्या निर्णयाच्या विरुद्ध तुम्ही कशाला ओरड करताय? अरे बाबा हो, तुम्हाला माहीत नाही की या गव्हर्नमेंटचं सगळ्यात मोठं जर टार्गेट कुठलं असेल तर ते अंशतः अनुदानित बांधव आहे. त्यांना काय करायचं होतं, या तो जो निर्णय केला होता केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक याच्या माध्यमातून त्यांना परीक्षेवर प्रचंड मोठा दबाव आणायचा होता आणि दबाव आणून निकाल डाऊन करायचे होते. जर निकाल एकदा डाऊन झाले असते तर आपल्या अंशतः अनुदानित बांधवांना सगळ्यात मोठा त्याचा त्रास झाला असता आणि यांनी सांगितलं असतं शंभर टक्के निकाल असल्याशिवाय आम्ही तुम्हाला देणार नाहीत म्हणून. अशा प्रकारचं यांचं हे समोरचं धोरण होतं. ते धोरण आपण हाणून पाडण्यासाठी त्या दिवशी सगळ्या बोर्डांच्या समोर आंदोलन केलं आणि तो निर्णय त्यांना रद्द करण्यासाठी भाग पाडलं. दहा वेळेस तरी मला शरद गोसावी साहेबाचा फोन आला असेल की मस्के सर तुम्ही एवढं लावून का धरताय, मस्के सर तुम्ही एवढं लावून का धरताय. त्याला सांगितलं साहेब तुम्ही संचालक आहात, बोर्डाचे अध्यक्ष आहात, बोर्डाचे अध्यक्ष आहात आणि संचालकही आहात, महाराष्ट्राची पूर्ण धुरा तुमच्या खांद्यावर आहे, मग तुम्ही असा निर्णय का घेतला, चुकीचा निर्णय का घेतला? त्याच्यावर त्यांनी सांगितलं की सर वरतूनच आमच्यावर तशा प्रकारचा दबाव आहे. कोणाकडून? शासनाकडून. कारण शासनाला माहीत आहे आम्ही अनुदान वितरण म्हणजे शासन निर्णय काढून का आमचं का आमच्या हातातलं सगळंच काही गेलेलं आहे खाली. मग इथल्या अधिकाऱ्यांना वर दबाव आणा आणि अधिकाऱ्यांना सांगा की यांच्या अनुदान वितरणाच्या संदर्भातल्या अंमलबजावणीचे आत्ताच आदेश काढू नका, त्याच्यासाठी काहीतरी कारण द्या. आणि कारण कुठलं दिलंय? संच मान्यता. कारण शासन निर्णयामध्ये संच मान्यता हा सगळ्यात मोठा एक विषय दिलेला आहे. मग संच मान्यता नाहीत म्हणून अनुदान वितरणाचे आदेश आम्ही देऊ शकत नाही, हे त्यांनी कारण पुढे केलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर सगळ्यांना वाटत असेल की आपल्याला खरंच पुढचा टप्पा भेटला पाहिजे, खरंच आपल्या पदरामध्ये या मार्च महिन्याच्या आतमध्ये जर वेत वेतन पडायचं असेल तर बांधवांनो, तुम्हाला तुमच्या लेकरा बाळाची शपथ आहे, कोणी आणि कोणी घरी थांबू नका, सगळ्यांनी गाड्या करा, काय करायचंय तसं करा. जसं तुम्हाला वाहनं भेटतील तशा वाहनानं या, गाड्यांनी या, स्वतःच्या प्रायव्हेट गाड्यांनी या, बसनं या, रेल्वेनं या, टू व्हीलरवर या की कशानं या, पण परवाच्या दिवशी मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण संचालक कार्यालय, शिक्षण संचालक कार्यालय पुणे या ठिकाणी येऊन येऊन धडका. एका दिवसातच आपण हा आदेश काढण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच दिवशी त्याच दिवशी आपल्या संच मान्यता झाल्या पाहिजे आणि त्याच दिवशी आपल्याला अनुदान वितरणाच्या अंमलबजावणीचे आदेशही खाली निघले पाहिजेत. याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यामध्ये कुठल्याही स्वरूपामध्ये, कुठल्याही मी सांगतो कोणत्याही स्वरूपामध्ये अनुदान पडणार नाही. आणि तिकडे जे दादाच्या अजितदादाच्या नावानं ओरडत बसू नका, कारण अजितदादाच्या नावानं ओरडण्यामध्ये मला सांगा ना, कशासाठी आपण शासनाच्या हातामध्ये कोलीत द्यायला लागलेलो आहोत? म्हणजे विनाकामाचंच कोलीत देतोय की नाही तिकडं? जे काम आमचं पुणे स्तरावर होणार आहे, जे प्रशासकीय लेवलवर काम होणार आहे, ते आम्ही शासनाच्या हातात देतोय, मंत्र्यांच्या हातामध्ये देतोय. कशासाठी? म्हणजे परत जायचं का मुंबईला चकरा मारत बसायचं तिथं आज आझाद मैदानवर? अरे त्यांच्याकडून ते काम झालं, त्यांच्याकडून जे काम झालेलं आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये आपण परत त्यांच्याकडे जाण्याची काय गरज आहे? त्यांनी सांगितलं बाबा तुमचं आम्ही जे काम आहे ते केलेलं आहे, कशाला अजितदादाला म्हणण्याची गरज आहे की तुम्ही निधीची तरतूदच केली नाही म्हणून? ते तर अगोदरच थोडंसं वेगळ्या याचे मूडमधले माणसं आहेत. परत म्हणायचं यार याची निधीची तरतूदच नाही म्हणजे जाऊ द्या, माझ्यावरचा भार कमी झाला ऑलरेडी.
अरे भाराची गरजच, त्याच्या त्या गोष्टीची गरजच राहिली नाही. आता तुम्हाला टेक्निकली दुसरी बाब एक सांगतो आणि हे फेसबुक लाईव्ह नंतर संपवतो. टेक्निकली बाब लक्षात घ्या. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत एकशे अठ्ठावीस तेहतीस एकसष्ट या हेडमधून घेणाऱ्या शाळा. किती? एकशे अठ्ठावीस शाळा. एकशे अठ्ठावीस शाळांना लागतं आम्हाला जवळपास साडेचार कोटीचं बजेट दर महिन्याचं. किती ना? साठ टक्क्यांना, काही साठ टक्के, काही चाळीस टक्के, काही वीस टक्के. ठीक आहे. किती लागतंय? साडेचार कोटी. साडेचार कोटी आत्ताचा जो टप्पा आहे का त्या टप्प्यानुसार लागतंय असं आपण नाही आज गृहीत धरू नाही, लागतंयच तेवढं. ठीक आहे. आता आपण काय करूया की आपल्याला वाढीव टप्प्याचा वीस टप्प वीस टक्क्याचं वेतन काढायचं असं समजूया आपण. एकशे अठ्ठावीस शाळा आहेत, एकशे अठ्ठावीसला आपल्याला साडेचार कोटीचं बजेट लागतंय. आता आपण समजूया की वाढीव टप्प्यानुसार ते बजेट जाईल जवळपास सात कोटी, सात कोटी जवळजवळ. ठीक आहे. सात कोटी म्हणजे अडीच कोटीनं ते बजेट वाढलं. ठीक आहे. अडीच कोटीनं जर बजेट वा वाढलेलं आहे तर या साडेचार कोटीमध्ये अडीच कोटी जेवढ्या शाळाला लागतील तेवढ्या शाळा फक्त इथं बाजूला ठेवू आणि उर्वरित शाळांचं ऐंशी, जे का साठवर आहेत त्यांचं ऐंशी, जे चाळीसवर आहेत त्यांचं साठनं आणि जे वीसवर आहेत त्यांचं चाळीसनं असं वेतन काढू. वेतन निघल की नाही? म्हणजे साधी गोष्ट आहे की नाही, त्याचं वेतन निघल की नाही? आपण उर्वरित ज्या शाळा राहिलेल्या आहेत या उर्वरित शाळा दुसऱ्या महिन्यामध्ये घेऊ. म्हणजे टप्पा जाईल का वाया आपला, किंवा हे पाठीमागचं हे पे पेमेंट हे लॅप्स करतील का आपलं? एकदा टप्पा भेटला की विषयच मिटला ना, लॅप्सचा विषयच कुठं येतो मग? म्हणजेच त्या याचा अर्थ सगळ्या शाळांना एका सोबत हे अनुदान वितरित होऊ शकतंय. आणि पुढचा महिना तर मार्च महिना तर आपल्याच फायद्याचा आहे, कारण मार्च महिन्यामध्ये बजेट असो किंवा नसो ते तर मायनसमध्येच वेतन निघतंय ना. जेवढंही वेतन लागणार आहे तेवढं मार्च महिन्यामध्ये तर पूर्णच्या पूर्ण शाळांचं वेतन होणार आहे, पूर्ण ज्युनियर कॉलेजचं वेतन होणार आहे. आणि ते मग शंभर टक्क्यानं जरी असलं तरी ते काढू शकतात ते तेवढं वेतन. मग विनाकामाचंच आपण कशासाठी नको त्या गोष्टीचं बाऊ करतोय. आता माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे, सगळ्यांना, प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, ज्युनियरवाले असतील, या सगळ्यांनी सगळ्यांनी नवीन वीसवाले असतील आणि अघोषितवाले असतील, या सगळ्यांनी मोठ्या संख्येनं परवाच्या दिवशी म्हणजेच बुधवारच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिक्षण संचालक कार्यालय, सेंट्रल बिल्डिंग, मध्यवर्ती कार्यालय, पुणे या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्याच्यामध्ये कारणं सांगू नका. आणि त्या जर जे कोणी येणार नाहीत, नंतर जर फोन लावून विचारलं त्यानं सर काय झालंय आणि कसं झालंय, तर आता मी या फेसबुक लाईव्हमध्ये शिवी घालणार नाही, परंतु क माझं म्हणजे ते अजिबात त्या बाबतीमध्ये हेच करू करू नका. काय अशा का मूर्ख लोकांना तिथं तिथं ओढून आणण्याचं, जेवढं तुम्ही येणारे आहात त्या सगळ्यांनी त्याला ओढून आणण्याचं काम करा. वाटल्यास त्या दिवशी शाळा बंद ठेवू नका होईना, समजू द्या ना संचालकालाही की यायचं आम्ही जाणीवपूर्वक, खरं म्हणजे तर नियमानुसार त्याचं काम होतं संचालक, दोन्ही संचालकांचं इतक्या दिवसामध्ये अनुदान वितरणाचे आदेश का का खाली देण्याचं, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक त्यांना चूक केलेली केलेली आहे की नाही, त्यांच्या चुकीची जाणीव करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहा. या ठिकाणी या आपल्या सगळ्यांचं नेतृत्व प्राध्यापक सुनील मगरे सर, मुप्टा शिक्षक संघटनेचे सर्वे सर्व प्राध्यापक सुनील मगरे सर हे त्याचं नेतृत्व करतायत. आपले सगळे जे समन्वयक आहेत या समन्वयक सुद्धा याचं नेतृत्व करतायत. त्याच्यामुळं कोणीही कुठल्याही प्रकारचं किंतु परंतु कारण फिरण काही न सांगता, माझी आजीच एक्सपायर झाली, कोणी सांगणार माझी बायकोच आजारी पडली, कोणी सांगणार माझ्या लेकराचंच हे झालेलं आहे, कोणी सांगणार माझ्या बापाचा अंगठाच का दुखतोय, कोणी सांगेल माझ्या आईचं का कानच दुखायला लागलेलं आहे. हे कुठलेही कारणं सांगू नका, हे सगळे कारणं आम्हाला माहीत झालेले आहे. कारण गेल्या पंधरा का वीस वर्षापासून हेच कारण आहे का ऐकतोय. असे कुठलेही कारणं सांगू नका. सगळ्यांनी मोठ्या संख्येनं पुण्याला येण्याचा प्रयत्न प्रयत्न नाही, पुण्याला याच सगळ्यांनी मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहा. त्याच दिवशी पाच पाच तारखेलाच आपण हा निकाल आपल्या बाजूनं लावून घेऊ आणि आपला अनुदानाचा समोरचा टप्पा आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट, धन्यवाद.